ओम नमः शिवाय. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, वसंताचे आगमन होताच कोरड्या शुष्क पडलेल्या झाडावर केतकीच्या फुलांचे गुच्छ बहरून येतात. पांढरे स्वच्छ पाच पाकळ्यांचे केतकीचे फूल आणि मध्यभागी पिवळी छटा अतिशय आकर्षक आणि मनमोहक दिसते. ही फूल आपण देवालाही वाहतो, त्याचा हार करून देवपूजेत वापरतो. मात्र ही फुलं चुकूनही महादेवाला वाहू नये असे शास्त्र सांगते. त्यामागील कथा जाणून घ्या. एक दिवस ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यात वाद झाला की दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? न्यायनिवाडा करण्यासाठी ते महादेवांकडे आले. निर्णय सुनावण्याआधी त्यांनी दोघांची परीक्षा घ्यायची असे ठरवले. महादेवांनी एक शिवलिंग प्रगट केले आणि दोघांना सांगितले की या शिवलिंगाचा आदी आणि अंत जो शोधून काढेल तो सर्वश्रेष्ठ ठरेल. ब्रह्मदेव निघाले पृथ्वी आणि पाताळाच्या दिशेने, तर विष्णुदेव निघाले स्वर्गाच्या सप्तपुरीमध्ये. बराच प्रवास विष्णूंना उत्तर न सापडल्याने ते हार पत्करून परत आले. तर ब्रह्मदेव स्पर्धा जिंकण्याच्या नादात पाताळात शिवलिंगाचा उगम आहे असे सांगत कैलासाकडे आले. येताना त्यांनी केतकीचे चाफा फूल साक्षीदार म्हणून आले. स्पर्धा जिंकण्यासाठी ब्रह्मदेवांनी खोटे बोलले हे महादेवांना आवडले नाही, म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाचे शिर धडावेगळे केले आणि खोटी साक्ष देणाऱ्या केतकीच्या फुलाला शाप दिला की तू कितीही सुंदर असलीस तरी माझ्या पूजेमध्ये तुझा समावेश होणार नाही. तेव्हापासून केतकीचे फूल इतर पूजेमध्ये समाविष्ट केले जाते, पण चुकूनही महादेवांना वाहिले जात नाही. या पौराणिक कथेची सत्यासत्यता माहीत नाही, पण कथेचे तात्पर्य हेच सांगते की आपला स्वार्थ साधायचा म्हणून कधीही खोटे बोलू नका. तसे करणे तुमच्या हिताचे तर नसतेच, शिवाय परमेश्वरालाही ते आवडत नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.